म्हणले स्टेजच्या खाली जा तुम्ही, पदाधिकारी तेवढे बसा आणि बाकीचे लोक खाली जा. तर आमचं म्हणणं होतं की बाकीचे कोणी काही असतील तर आम्हाला म्हणले नाही म्हण, तरी पण आम्ही तिथं बसू लागले. तरी पण ते एक कोणीतरी होता एक गोपाल नावाचा सारडा, त्याने म्हणू लागला तुम्ही खाली उतरा ना म्हणे, इथं कशाला बसता म्हणे, खाली उतरा म्हणे. तर आम्हाला असं वाटू लागलं की तो वागणूक असं जो बोलू लागला आणि ते आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही रात्रंदिवस पक्षासाठी झटणारे, आम्ही आमचे जे नारे आहेत एक बार मोदी सरकार 400 पार, आम्ही एवढे रात्रंदिवस काम करणारे आणि तो आम्हाला असे म्हणाले की तुम्ही स्टेजच्या खाली उतरा. तर आम्हाला थोडा वाईट वाटलं की आम्ही रात्रंदिवस पक्षाचं काम करतो आणि आमच्या संघ सवतीचा व्यवहार करत आहेत शिंदे गट, आणि अशा जर सवतीचा व्यवहार करत असताना यांची सीट कशी लागणार. भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर जाऊन आपले 329 जे बूथ आहेत आम्ही रानोमाळ फिरते काम करते आणि यांच्या शिंदे गट आमच्यासोबत जर असे वागतात तर त्यांची काही अडचण समोर येणारच ना. समजूत नाही घातली, आमच्याकडे पाहू लागले. आम्ही जेव्हा स्टेजहून खाली उतरले तेव्हा आमच्याकडे सगळे पाहू लागले. जेव्हा आम्ही तिथं बाजूला बसले तिथंसुद्धा आम्हाला पोलीसवाल्यांना बसू दिलं नाही. म्हणले मॅडम इथं बसू नका. मग मला खूप राग आला, मला खूप वाईट वाटलं की आम्ही एवढं काम करून आम्हाला काय आज हे दिवसा आले, लोक आमच्याकडं जनता पाहू लागली, आमचा अपमानपणा आम्हाला असं म्हणजे महसूस वाटला की एवढं करून आम्हाला काय भेटलं शेवटी या युतीमुळं. मनाभावातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे आणि आम्ही खूप चांगलं आमचं काम पण आहे. मी 3 बूथ आहेत माझ्याकडं, जबाबदारी माझ्याकडं आहे आणि मी खूप छान माझं पण काम आहे, कार्यकर्त्यांचं काम आहे. पण मला असं वाटत नाही की शिंदे गट आमच्यासोबत का असं वागतात. आणि माझ्यासोबत जे एक महिला सरचिटणीस होती लता फालके म्हणून, तो पदाधिकारी आहे. आणि आमचे हिमायतनगरचे आमचे भाऊ आहेत गजानन तुपतेवार, तो जिल्हा सरचिटणीस आमच्यासोबतच पदाधिकारी आहेत. आमच्या तिघांना त्यांना स्टेजून खाली होतं. विचार करायला आमचे मोदी साहेब एवढे महिलांचे इज्जत करतात, मान सन्मान देतात आणि हे जे मित्रपक्ष आम्ही ज्यांना म्हणायला सोबत घेऊन चाललो, ही आमच्या महिलांचा अपमानपणा आज आमचाच अपमानपणा झाला महिलांचा काय, तर आम्हाला खूप वाईट वाटतो. असं वाटतं की असं कुठंतरी जाऊन असं म्हणजे खूप वेगळं वाटतं आम्हाला, असं असं व्हायला नाही पाहिजे वाटतो महिलांसोबत, कारण आम्ही रात्रंदिवस एक करतो पक्षासाठी. आणि जेव्हा हे असे जे बाहेरचे जेव्हा लोक येतात तिकीट मागतात, आम्ही पहिलंच सांगलं होतं की आम्ही बावनकुळे साहेबाला भेटायला गेलते मुंबईला की हे भारतीय जनता पार्टीची सीट सोडा, लोकसभा जी आहे आमच्या कार्यकर्त्यांना सोडा. आम्हाला माहीत होतं ही शिंदे गट आमच्यासोबत अशीच वागणूक करेल म्हणून. आणि